Welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आहे आज आणि माझे कामं वगैरे सर्व राहिलेले आहेत. सर्वात पहिले म्हटलं चला आपले जे रोजचे असतात कामं तेच करून घेऊया. त्याच्या पहिले ना आपण थोडंसं इथं तयार होऊन जाऊ, कारण ना तयारी केल्याशिवाय ना आपल्याला पण चांगलं वाटत नाही. त्यासाठी थोडंसं आपल्या कानात गळ्यात वगैरे व्यवस्थित असलं ना तर आपल्याला पण उल्हास येतो काम करायचा. जो की आपण हे झोपताना वगैरे काढून ठेवतो, कारण याच्यावर झोप येत नाही. कानातलं असलं तर रुततात आणि गळ्यातलं असलं तो पण आपलं स्वेटर वगैरे आपण आता थंडीचं घालतो त्यामुळे ते पण रुतते. म्हणून मग मी ही अशी मोठी पोत जी आहे ती काढून ठेवते, कानातले वगैरे काढून ठेवते. आंघोळ वगैरे सर्व झालेले, काम वगैरे राहिलेले आहेत. दाखवते तुम्हाला कामं किती पडलेले आहेत, कारण आता मुली गेलेल्या आहेत शाळेत आणि आज आहे गुरुवार. रोजचे कामं माझे एवढेच पडलेले असतात. तर चला म्हटलं सर्वात पहिले तुमचं स्वागत करू आजच्या व्हिडिओमध्ये. तर माझे व्हिडिओ कधी येत आहेत कधी नाही येत आहेत त्यासाठी सॉरी, पण चला म्हटलं आज सुरुवात केली मी. आणि थोडीशी इथं म्हणजे काही जास्त तयारी वगैरे नाही केली, कारण आता हिवाळा आहे. हिवाळ्यामध्ये ना आपल्या स्किनची आणि बॉडीची जी आहे ना तिची काळजी घ्यावी लागते. त्यासाठी मी इथं फक्त आंघोळ वगैरे केलेली आहे आणि सगळ्या चेहऱ्याला असं बॉडी लोशन वगैरे अप्लाय केलेलं आहे. टिकली तुम्ही पाहू शकता, ही टिकली जी आहे ना ही टिकली नाही आहे, जी की नेलपेंट आपली असते ना, जी की आपण हाताला नेलपेंट लावतो, तीच मी इथं टिक्का वगैरे लावलेला आहे. आणि डेली लावते मी, म्हणजे निघत पण नाही घाम आला तरी, आणि बॉडी लोशन आपण जेव्हा अप्लाय करतो चेहऱ्यावर तरी पण निघत नाही. तर एकदम छान दिसते दिसायला पण, पाहू शकता एकदम छान दिसते. पॉश क्लीन चेहरा केल्याच्या नंतर हे एकदम निघत पण नाही आणि छान पण दिसते. चेहऱ्यावर मी बॉडी लोशन अप्लाय केलेलं आहे आणि हातावर पण लावून घेतलेला आहे, कारण आता थंडीचे दिवस आहेत तर थोडं तरी आपल्याला चांगलं दिसावंच लागते. चला म्हटलं आता मी दाखवते तुम्हाला किती काम पडलेले आहेत. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. आता सध्या तर मुलं सगळे शाळेत गेलेली, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. या घरातला पसारा वगैरे बी सर्व आवरलेला आहे, पण तरी देखील ना पसारा होतोच, कारण तो आहे एकटा घरी असला तरी पण पसारा होतो. आता इथं हातून वगैरे सगळे आवरून घेतले, थोडंसं झाकून वगैरे ठेवलेले आहेत, असेच ठेवते मी रोज. तर तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते की किती माझ्याकडे भांडे पडलेले आहेत. आज खूप काम पडलेलं आहे. आता इथं एवढे भांडे पडलेले आहेत. आता तुम्ही माणसाने एवढे भांडे वगैरे पडले, ती बाई आळशी आहे का, काहीच करत नाही का? तर काहीच करत नाही असं नाही, करते मी. पण आज मी हाच ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की इथलची मी सर्व साफसफाई करणार आहे, कारण नेहमी नेहमी सर्व साफसफाई करणं अवघड आहे, होत नाही, कारण सर्व करावं लागते. आता थंडी आहे, छोटा दिवस आहे, त्यामुळे होत नाही. चला मी आता कामाला लागते. बघितले असेल तुम्ही आता किती माझ्याकडे भांडे पडले आहेत. तुम्ही माणसानी बाई आळशी आहे का? तर नाही, मी आळशी नाही. <laughs> चला कामाला लागते आता मी.
याच्यात काय आहे? याच्यात काय आहे?
काय माहीत.
जा समोर. हाव. आता इथं तुम्ही पाहू शकता थोडासा सिमेंट वगैरे लावलेला आहे. तर मी का लावलं, कारण इथं थोडासा गड्डा होता, म्हणजे पाणी वगैरे नळ होता, त्याच्यानं इथं पाणी होत होतं जास्त आणि तिथं गड्डा झाला होता. त्यामुळे हा माझा मुलगा आहे ना, ते गड्डा झालेला आहे, तिथं माती वगैरे काढत होता आणि साऱ्या घरात करत होता. म्हणजे घर आपण स्वच्छ केलं तरी पण ती पायाखाली लागत होती. आता पण थोड्या साईडला आहे, तुम्ही पाहू शकता खड्डे, ते काय पॅक झालेलं नाही, पण जेवढं होईल माझ्याच्यानं मी तेवढं केलेलं आहे. आणि असं मस्त पॉच झालेला आहे.
मम्मी.
राहू दे, पडशील तू, पडशील, राहू दे.
मम्मी.
काय देखो उद्यो. आता इथं तुम्ही बघितलं असेल की माझा मुलगा जो आहे की तो माझ्या मागे मागेच असतो. त्यामुळे ना काही कामं अधुरे राहतात, म्हणजे थोडेसे अडकून राहतात. आता तुम्हाला वाटेल ही काय स्वच्छता करत नाही का, हे काय करत नाही का, तर तुम्हीच विचार करा, जेव्हा आपली मुलं लहान असतात, ते काही जण शाळेत जातात आणि काही जण घरी राहतात मुलं, त्यावेळेस ना रोजची आपली मानसिक स्थिती तशीच राहत नाही. एखाद्या वेळेस आपल्याला पण असं वाटतं की आपण शांत बसावं, कारण मुलं शाळेत गेल्याच्या नंतर आपली कामं असतात, आपण ते सर्व कामं व्यवस्थितपणे पार पाडत असतो. पण त्याच्यानंतर मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात तेव्हा तो तसाच पूर्ण पसारा करतात आणि पसारा तर करतातच करतात, पण आपल्याला त्यांच्या मागे पण लागावं लागतं की तुम्ही अभ्यास करा आणि तुम्ही शांत बसा. मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भांडणं करू नका, कारण घरी आल्याच्या नंतर मुलं जे असतात ना, ज्या घरात 2-3 मुलं आहेत ते भांडणंच करतात. तुम्ही पाहू शकता ज्याच्या घरात 2-3 मुलं आहेत भांडणं करत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण माझ्या घरात हे नेहमीच होत राहते. त्यामुळे मी जरा जास्तच कंटाळा येतो मला, कारण आपण सकाळपासून आपली ड्युटी पार करत असतो आणि त्याच्यानंतर हे सर्व चालत राहते मुलांचं. त्यासाठी ना मला खूप असं चिडचिड झाल्यावानी होते. मग सगळं राहू देत असते मी आणि थोडा वेळ स्वतःसाठी वेळ देत असते आणि बसून राहत असते. एकतर आपल्याला शेजार वगैरे नाही, काही नाही, तर मी अशी एकटीच बसून राहत असते. तसं पण सगळेजण म्हणतात की आजूबाजूला जास्त जण असलं तर खरंच आपण दोन गोष्टी सगळ्यासोबत शेअर करू शकतो. थोडंसं हसून बोलून खेळून जर राहिलं तर आपला दिवस कुठं जातो आपल्याला माहीत नाही पडत. पण जर आपला असंच जर डेली रुटीन असलं ना तर तुम्ही पाहू शकता, म्हणजे स्वतः अनुभवू शकता. जर आपला असा डेली रुटीन असला ना की आपले कामं, घर, हे ते, तर थोडंसं माणूस नाही का म्हणजे एकटं एकटं वाटतं आणि कामं तशीच राहतात. म्हणजे तसंच बसत असते मग मी स्वतःलाच वेळ देत असते, तशीच बसून राहते.
आणि सर्व वेळेस मग जेव्हा माझा मूड एकदम छान असतात त्या दिवशी मी साफसफाई वगैरे सर्व करून घेत असते आणि जे पण घरातले एक्स्ट्रा कामं करायचे असते ते पण करून घेत असते. तर आता तिकडचं अंगण आणि इकडचं अंगण मी पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता स्वच्छ झाले एकदम अर्ध्या घंट्यात. माझी इथं झाडझूड वगैरे सर्व झालेली आहे, साफसफाई तर करून घेतली, भांडे वगैरे राहिले. आता हे नवीन शर्ट आहे माझ्या पोराचं, मुलाचं, तर खूप दिवस झाले धुतलेलं नाही आहे. म्हटलं चला हे धुवून टाकते आज. का पक्क पकडा, असं राहू दे. हा.
माझी
मी दिसायली का?
हा.
मी दिसायली?
माझी माझी.
तुझा कोट.
What?
Coat तुझा.
माझी.
हा, टी शर्ट. टी शर्ट आहे का तुझं? जॉकेट आहे, जॉकेट.
नाही.
जॉकेट.
तिच्या ते.
टी शर्ट आहे.
हा. नाही. पोते. पोत.
कोट आहे. काय?
पोत.
कोट आहे. आज काय स्वयंपाक वगैरे बनवला नव्हता, फक्त मुलांना टिफिन वगैरे दिला होता. त्यानंतर मी सर्वात आधी म्हणजे कामालाच लागली होती, कारण मला माहीत होतं आज थोडंसं धुणं वगैरे जास्तच आहे, भांडे पण खूप जास्त आहे, तर त्यामुळे ना मी स्वयंपाकच्या नादी नाही लागली. थोडासा नाश्ता वगैरे करून घेतला होता, त्यासाठी म्हटलं चला जरासा नाश्ता वगैरे केला तर आपले कामं वगैरे सर्व होऊन जातील. आता इथं कामं वगैरे माझे सर्व झालेले आहेत, धुणं झाले, भांडे झाले. म्हटलं थोडासा चहा करून प्यावं, कारण सर्व कामं झाल्याच्या नंतर आता हिवाळ्याचा टाईम आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत. चहा वगैरे जरी आपण 2-3 टाईम जरी घेतला ना, म्हणजे 3 टाईम तर घेतोच, 3 टाईम जरी घेतला तरी काही वाटत नाही. उन्हाळ्याचा तसं आपण जास्त घेत नाही, पण थंडीचा आपण चहा वगैरे थोडा जास्तच घेतो. तर इथं म्हटलं सर्व कामं वगैरे झालेले तर सर्वात पहिले थोडासा चहा घेते, त्यांना पण देते. दुकानात काही जण होते त्यांना पण दिला आणि मी पण इथं चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर म्हटलं चला हाताला बॉडी लोशन वगैरे आता लावून घेतलं, कारण लावून घेते. सर्व कामं झाल्याच्या नंतर आपण इथं बॉडी लोशन लावणार आहे, म्हणजे मी लावणार आहे, कारण घरातले काम केल्याच्या नंतर हाताचं जे ऑइलीपणा आहे तो निघून जातोय पाण्यामुळे. आता आपण हाऊसवाईफ आहे तर घरीच राहतो, कामं वगैरे झाल्याच्या नंतर आपल्या स्किनची आणि बॉडीची काळजी कशी घ्यायची, तर मी काय करते तेच तुम्हाला सांगते.
तर आपले कामं वगैरे जे आपले पाण्यातले कामं वगैरे राहतात, म्हणजे भांडे धुणं जे पण राहते, आपण आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर जसं बॉडी लोशन तोंडाला लावतो, बॉडीला लावतो, त्याच प्रकारे आपले कामं वगैरे झाल्याच्यानंतर किमान दिवसातून 3 वेळा तरी आपण हाताला, पायाला, चेहऱ्याला बॉडी लोशन लावायचं. म्हणजे आपली स्किन आणि आपलं बॉडी एकदम छान राहते, नरम राहते. आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याला हाताला आपण जसं की कोणी बोटानं घासते, घासणीनं घासते, त्याच प्रकारे घासून घ्यायचं. म्हणजे आपल्या अंगावर जी धूळ उडणारी असते ना ती सर्व निघून जाते. आणि त्याच्यानंतर पुन्हा आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर आपण पुन्हा बॉडी लोशन लावून घेतो हाताला, पायाला. तर ह्यामुळे आपले हातपाय सॉफ्ट राहतात, उलत पण नाही. हे मी यावेळेसच ट्राय केलेलं आहे, कारण मला याचा खूप जास्त फायदा झालेला आहे. कारण आत्तापर्यंत तर मुलं लहान होती तर मला हे सगळं पॉसिबल नव्हतं होत, पण मी यावेळेस सर्व असं स्वतःसाठी टाईम वगैरे काढला आणि स्वतःच्या स्किनची आणि चेहऱ्याची, बॉडीची काळजी घेतली आणि मला याचा छान फरक पण पडला, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता राहिलेलं आहे आपलं होटाचं, म्हणजे बॉडी लोशन वगैरे लावल्याच्या नंतर किमान 3 वेळा तर आपण बॉडी लोशन लावायचं, पण त्याच्या आधी आपल्याला 5-6 वेळा आपल्या होटावरती असं वॅसलीन लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले होटं एकदम सॉफ्ट राहतील. चला तर मग बाय बाय.